मैत्रेयी ब्राह्मण सुरू होतं. मैत्रेयी ब्राह्मणम मैत्रेयी तिच्या होवाच याज्ञवल्क्यः. याज्ञवल्क्य काय म्हणाला? मैत्रेयी म्हणून म्हणाला. याज्ञवल्क्याची मुलगी मैत्रेयी म्हणून तिचं नाव. उद्या उद्याश्चन्वा ओ हम अस्मात् स्थानादस्मि हंत ते अनया कात्यायन्त्या कात्यायन्या अंतम करवाणी ती. मैत्र मैत्रेयी असं म्हणाला याज्ञवल्क्याला, असं म्हणाला याज्ञवल्क्या त्या मैत्रेयीला म्हणाला, उद्याश्चन वर जाणार जे काही रूप आहे ते ओ हम अस्मद अस्मात अहो ह्या सगळ्या गोष्टीपासून वर जाणार, हा म्हणून ह्या स्थानापासून वर चढणार, वरच्या लोकाला जाणार. हंत हंत ते अनया कात्यायन्या अंतम करवा. हे जे काही वर जाणार रूप आहे की नाही, कात्यायन्या कात्यायनी कात्यायनीच्या पासून उत्पन्न होणार किंवा निघणार निघणार ते मी करवणार आहे, ते सगळं व्यवस्थितपणे पार पाडणार आहे मी, याचा अर्थ. मग त्याला ती मैत्री म्हणाली, याज्ञवल्क्याला मैत्री म्हणा, सा हो वाच मैत्री यन्नो मा इयं भग भगो हो सर्वाः पृथ्वी वित्तेन पूर्णा स्यात्. खरं सांगायचं म्हणजे ही जी जे जे भगारी म्हणजे ऐश्वर्याधिकांनी युक्त असणारी पृथ्वी पैसे वित्त इत्यादिकांनी पूर्ण व्हावं, त्या ठिकाणी कथं ते अमृताश्यामी ते, त्या सगळ्या गोष्टींनी मी अमृत कसं होऊ शकेल? द्रव्य असतात की नाही ते सगळे कशासाठी असतात? मरण मरण जे आहे दूर करणार आहे. मरणशील असणारे असे हे सगळे द्रव्य मिळाले असताना मी अमृत कसं होऊ शकतो? अमृत कसं होऊ शकते म्हणून विचार. नाही तेव्हा नाही होऊ शक्य नाही, तो होणं शक्य नाही. मग याज्ञवल्क्यो तथैव उपकरणवतां जीवितम, ज्याप्रमाणे उपकरण असणाऱ्या लोकांना जीवित प्राप्त होतं, उपकरण म्हणजे साधन सामग्री वगैरे असणाऱ्या लोकांना जीवित प्राप्त होतं, त्याप्रमाणे जीवितम ते सगळ्या सगळ्या वस्तू त्याला जीवितासाठी जीवनासाठी कारण म्हणतात. जीवितम स्यात् अमृतस्य नाशा असते, नाशा असते, अमृताची आशा नसते. वित्त ज्या माणसा माणसाजवळ असते, वित्त ज्याच्याजवळ राहत असतात त्याला मला मरण येऊ नये अशी कशाला राहील बरं? केव्हाही वित्त असायचं कशाला, आपण जिवंत राहावं म्हणून याच्यासाठी वित्त असते, आणि ते वित्त अमृत होण्यासाठी कारण कसं काय बनतं म्हणून विचार. अमृतत्वाच्या नाशा असती, अमृतत्वाची आशा नसते असं विचारलं असताना मग सा हो वाचा ती म्हणायला लागली, मैत्री म्हणते, येनाहं अमृतास्याम किमहं तेन कुर्याम, मी अमृतपणे अमृतत्व मला ज्यामुळे मिळणार नाही ते वित्त घेऊन मला काय करणार आहे, त्याच्याने मला काय मिळणार आहे. यदेव भगवान वेद तदेव मी ब्रवीति ब्रवीहि ते ब्रूहीति, म्हणून याबद्दल जे काही तुम्हाला माहित आहे ते आम्हाला सांगा. असं म्हणल्यावर मग यज्ञ याज्ञवल्क्य म्हणाला, सो वाच याज्ञवल्क्य याज्ञवल्क्य म्हणाला, प्रिया बता अरे नहा सती प्रियम भाषस. अरे प्रिये, खरं सांगायचं म्हणजे माझ्याशी तू फार गोड बोलते. इशे भाषसे एव हि अस्य व्याख्यास्यामि, तू गोड बोलते याच्याकरता म्हणून तुला मी सांगतो. आई ते आता ते व्याचक्षारच तुम्ही तुझ्याशी बोलत असताना मला दिदिध्यासस्व, माझ्या माझ्याबद्दल चांगलं जाणून घे. किती सो वाच सो वाच, मग तो म्हणाला न वा अरे पत्युः कामाय पती प्रियो भवती आत्मनस्तु कामाय पती प्रियो भवती. मग तो म्हणाला अरे पत्युः कामाय पतीही, पत्युः कामाय म्हणजे नवऱ्याच्या कामा कामनेसाठी म्हणून पती हा आवडता होतो असं नाही. हम्म पती ही प्रिया म्हणजे त्यांची कामना पूर्ण करतो याकरता नवरा प्रिय होतो आवडता होतो असं नाही. आत्मनस्तु कामाय परमात्माच्या कामनेसाठी म्हणून परमात्म्याची इच्छा करून घेतो याकरता त्या कामनेसाठी म्हणून पती प्रिय होतो. परमात्म्याला आवडणारा आवडणारा असतो म्हणून याकरता तो नवरा तिला तिला आवडता होतो. म्हणजे परमात्म्याची आवड लागते म्हणून ते त्याच्यासाठी प्रिय होत असते असा अर्थ, तो त्याच्यासाठी प्रिय होत असतो. बरोबर. अरे जाया कामाय जाया प्रिया भवती, अरे बायकोच्या कामनेसाठी म्हणून जाया प्रिय होते असं नाहीये. बायकोची कामना करतो म्हणून ती बायका बायको आपल्याला प्रिय होते असं नाहीये. आत्मनस्तु कामाय जाया प्रिया होती, परमात्म्याच्या प्रीतीसाठी म्हणून परमात्मा आवडतो याकरता म्हणून परमात्म्याची कामना करून घेऊन ना ती जाया सर्व, कारण परमात्म्याची कामना करत असते म्हणून ती जाया प्रिय होती आपल्याला. नवरा प्रिय होतो म्हणून त्यासाठी म्हणून ती त्या म्हणजे नवऱ्याची प्रिया होती असं नाहीये. ती परमात्म्याच्या कामनेसाठी म्हणून प्रिया होती ती. नवा अरे पुत्राणाम काम आहे पुत्र हा प्रिया, मुलांची कामना करून घेऊन मुलं आपल्या कामनेसाठी पूर्ण करून घ्यावे प्राप्त होतात, पावले जात मिळले मिळतात याकरता म्हणून ते आवडतात असं नाहीये. परमात्म्याच्या कामनेसाठी म्हणून ते मुलं सगळे प्रिय होतात. हे सगळे परमात्म्याची पूजा करण्यासाठी परमात्म्याच्या कार्यासाठी म्हणून कामाला येतात, या या उद्देशाने मुलं मुलं तुम्हाला आवडले जातात.
नवा अरे वित्तस्य कामाय वित्तम प्रियम भवती. अरे आपल्याला पैशाची आवड आहे म्हणून याकरता सगळे पैसे आपल्याला प्रिय होतात असं नाहीये. मग ते कशासाठी असतात? आत्मनस्थ कामाय वित्तम प्रियम भवती. परमात्माच्या प्रसन्नेसाठी म्हणून परमात्म्याची कामना आपल्याला व्हावी या उद्देशाने वित्त आपल्याला प्रिय होत असते. नवा अरे ब्रह्मणः कामाय ब्रह्म प्रियम भवती. आपल्याला ब्रह्म आवडतं म्हणून याकरता ब्रह्म आपल्याला आवडतं म्हणून समजू नका. परमात्मा आपल्याला आवडता असतो, त्या ब्रह्मामुळे आपल्याला परमात्मा आवडला जातो याकरता म्हणून तो ब्रह्मकामाय प्रियम भवती म्हणून ब्रह्म हे कामासाठी म्हणून परमात्म्याच्या कामनेसाठी म्हणून प्रिय होतो. नवा ओ अरे क्षत्रस्य कामाय क्षत्र. अरे तसं नाही हो, या क्षत्र कामा म्हणजे क्षत्र धर्माचं कामना करण्यासाठी म्हणून क्षत्र क्षत्र क्षत्रिय रूप धारण करणं असं नाहीये. परमात्मा क्षत्रांच्या मध्ये राहून तो आपल्याला आवडला जातो, आवडण्यासारखा करून घेतो, याकरता म्हणून क्षत्र हे आपल्याला प्रिय होतं. नवा अरे नवा अरे लोकाराम काम आहे लोका प्रिया होऊन ते. अरे लोकांच्या कामनेसाठी म्हणून लोक सगळे आपल्याला आवडते होतात असं नाहीये. परमात्म्याच्या कामनेने लोक सगळे आपल्याला प्रिय होतात. आत्मनस्तु काम आहे लोका हा प्रिय भवंती. हम्म परमात्म्याच्या कामनेसाठी म्हणून कामनाची परमात्म्याची कामना ठेवून घेतो म्हणून याकरता लोक आपल्याला आवडते होतात. नवा अरे देवाराम कामाय देवा प्रिया भवंती. अरे देवतांच्या कामनेसाठी म्हणून देवता आपल्याला आवडते होतात असं नाहीये. देवता आपल्याला का आवडले आवडते कशाने होतात तर परमात्म्याच्या कामनेसाठी म्हणून ते आवडते होतात. म्हणून प्रिया हा भवंती आत्मनस्तु कामाय देवा हा प्रिया भवंती म्हणून सांगितलं. नवा अरे भूतानाम कामाय भूतानी प्रियानी भवंती. प्राण्यांच्या कामनेसाठी म्हणून आपल्याला भूत सगळे प्राणी सगळे प्रिय होतात असं नाहीये. ते प्राणी सगळे आपल्याला आवडते होतात ते कशासाठी? परमात्म्याच्या आवड आवडीसाठी, परमात्म्याची आवड असते आपल्याला म्हणून याकरता ते प्रिय होतात. नवा अरे सर्वस्य कामाय सर्वं प्रियं भवती. सगळं आपल्याला आवडतं म्हणून सगळ्या गोष्टी आपल्याला आवडते होतात असं नाही आहे बरं का. परमात्मा आपल्याला आवडता असतो याकरता ते परमात्म्याच्या कामनेसाठी म्हणून सगळं काही आवडतं होतं बरं का. म्हणून याकरता सांगता आत्मा वारे द्रष्टव्य श्रोतव्य मंतव्य निधिध्यासितव्य. म्हणून अरे तुम्ही ह्या हृदयामध्ये असणाऱ्या परमात्म्याला प्रसन्न करण्यासाठी म्हणून त्याचं त्याचं दर्शन घ्यावं म्हणून त्याचं श्रवण व्हावं, त्याचं मनन व्हावं, नित्य ध्यान करावे, नित्य चिंता उपासना करावी म्हणून याकरता तो परमात्मा प्रीतिपात्र असणार असा आहे सगळ्यांना. मैत्रेय आत्मने मये मैत्रेय आत्मनो वा अरे दर्शनेन अरे मैत्रेयी, या परमात्म्याच्या आपल्या हृदयामध्ये दर्शन केल्याने, अरे म्हणजे हृदयामध्ये दर्शन येणं, श्रवण येणं, मत्या जवळ करणे, दर्शन करणे, मती म्हणजे विचार करणे, विज्ञान येणं, बुद्धीने जाणून घ्यावे, म्हणून याकरता सर्व विदितम भवती. तसं असेल तर सगळ्या गोष्टी जाणल्या जातात, नाहीतर नाही. परमात्म्याला जाणावं असं मनामध्ये ठेवून घेतलं तर परमात्मा जाणला जातो म्हणून सांगितलेलं आहे. तिथे आत्मशब्दाने नारायण, आत्मा नारायण तस्यैव कामेन पत्यादिही प्रियो भवन्ति. त्या परमात्म्याची कामना ठेवून घेतली तरच पती इत्यादी सगळे तुम्हाला आवडते पडतात. नाही पत्यादीनां जायादीनां अहं प्रियः, पती पत्नी इत्यादिकांना सगळ्यांना मी आवडतो म्हणून याकरता मी आवडत असतो म्हणून ते लोक आपल्या जवळ येतात असं नाहीये. परमात्मा ते आवडत असतो. परमात्मा पतीच्या इत्यादिकांच्या मध्ये राहणारा जो परमात्मा आहे की नाही, तो तुम्हाला आवडतो म्हणून याकरता ते प्रिय प्रिय होतात. भगवत इच्छे ही तद्भवती, भगवंताच्या इच्छेने ते सगळं होत असते. अन्यथा जायाते पत्यर्थे इत्येव स्यात्. नाहीतर मग या बायकोसाठी, हे पत्नीसाठी म्हणून एवढंच म्हणलं असतात. प्राधान्यादिदं सर्वं विदितम, प्रधान असणारा परमात्मा आहे म्हणून सगळ्या गोष्टी हे जाणले जातात, आवडले जातात तुम्हाला. सर्व कारणत्वाच सर्व प्राधान्यम भगवतः, सगळ्याला कारणीभूत असणारा परमात्माच आहे म्हणून सर्व प्रधान कोण आहे? भगवान. प्राधान्या प्राधान्ययो अपि सैव हेतू, कोणती गोष्ट प्रधान आहे कोणती अप्रधान आहे हे समजून घेण्यासाठी म्हणून तुम्हाला परमात्मा प्रिय व्हावा लागतो. परमात्मा आवडला पाहिजे, तो आवडला तरच तुम्हाला कोणत्याही गोष्टी प्रधान कोणत्या अप्रधान कोणत्या आहेत हे कळतात बरं का. सगळ्याला कारणीभूत असणारा परमात्माच आहे म्हणून सांगितलं. ब्रह्मतम परादात ब्रह्मतम परादात यो अन्यत्र आत्मनो ब्रह्म वेद क्षत्रम तम परादात. हे पहा, परमात्म्याच्या पेक्षाही सर्वश्रेष्ठ आहे असं समजून घेतात म्हणून तुम्हाला सगळ्या गोष्टी आवडत्या ठरतात. स वायू रुद्र शक्रादेर वासुदेव बलाश्रय, वायू रुद्र शक्र इत्यादिकांना देखील वासुदेव रूपी परमात्म्याचा बल मिळत असते, त्याच्या बळाच्या आश्रयामुळेच ते सगळे आवडतात तुम्हाला.
नाही नाही, हा- हरवलं, एक मिनिट थांबा. हरवलं ते एकदम. हरवलं हरवलं, खूप हरवलंय ते. हा,
विमोच्च पाप विमोच म्हणजे सोडून देतात.
नाही, हरवलंय, थांबा जरा. कुठे गेलं की ते?
हा,
चुकीचं बटन दाबलं, आता कुठे गेलं की ते? खूप दूर आहे.
हॅलो,
चुकीचं बटन दाबलंय, कुठेतरी गेलं ते, आता सापडायला अवघड आहे, तुम्हालाच मदत करावं लागेल.
आणि मागे हा,
खूप पुढे आहे ते.
हो अजून पुढे हो दे हो दे.
नाही, हे कलोल ब्राह्मण नाही झालं, हे नाही झालं.
सोहळ ब्राह्मण वेगळं आलंय.
हं. एकदम काहीतरी बटन दाबलं गेलं.
हो, एकदम बदल गेला. उशस्त ब्राह्मण देखील.